ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. आज आपण बघणार आहोत घट कसा उठवावा, घट उठवताना काय म्हणावं, त्याचबरोबर घटाला कोणता नैवेद्य दाखवावा, घट कधी उठवावा, जे साहित्य आपण पूजेमध्ये ठेवलं होतं त्याचं काय करायचं, कलशावरील नारळाचं काय, घटामधील पैशाचं काय, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात आधी सांगते बघा, आमचा घट नवमीला उठतो. काही काही लोकांचे घट अष्टमीलाच उठतात, मात्र काही लोकांचे नवमीला उठतात. आपल्या परंपरेनुसार, आपल्या प्रथेनुसार आपण घट हा उठवत असतो. तर नवमीच्या ज्या दिवशी आपला घट उठतो त्या दिवशी घट उठल्यानंतर आपले उपवास जे आहेत ते सुटत असतात. तर बघा, आमचा घट नवमीला उठतो. तर नवमीच्या दिवशी संध्याकाळी आम्ही घट उठवतो. तर सगळ्यात आधी पुरणाचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. त्यानंतर कणकेच्या पिठाचे 9 दिवे करून त्यांनी आरती केली जाते. त्याचबरोबर तुम्हाला तांबूल किंवा पानाचा विडा हा ठेवायचाच आहे आणि खीर सुद्धा आवर्जून करायची आहे. खीर तुम्ही अष्टमीला केली तरीही चालेल. तर बघा, अशा पद्धतीने आपण आधी जे काही तुमचा कुळाचार असेल, कडकण्या वगैरे किंवा फुलोरा, ते सगळं तुम्ही करून घ्यायचं. आणि घट उठवताना आता घट कसा उठवावा व तो कोणी उठवावा, तर घरातल्या कर्त्या पुरुषाने घट हा हलवायचा असतो, घट उठवायचा असतो. कर्ता पुरुष नसेल तर मुलं देखील करू शकतात किंवा स्त्रिया देखील करू शकतात, असं काही नाही, पण शक्यतोवर कर्त्या पुरुषानेच घट हा उठवायचा असतो. त्याच्या डोक्यावरती टोपी, कपाळाला टिक्का हा आवर्जून असावा. घट उठवण्याच्या आधी हातामध्ये अक्षदा घ्यायच्या असतात आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची असते की मी 9 दिवस माझ्या पद्धतीने जमेल तशी तुझी सेवा केलेली आहे, तू माझ्या घरामध्ये विराजमान होतीस आणि इथून पुढेही तू माझ्या घरामध्ये तू निवास करशील. माझ्याकडून जर तुझ्या सेवेमध्ये काही कमी पडलं असेल, माझ्याकडनं जर काही चुका झाला असेल तर कृपा करून मला क्षमा कर. मी तुझं आई लेकरू आहे, मला माफ कर आणि मी जी तुझी सेवा केली ते गोड मानून घे. आणि अशा त्या अक्षदा आपल्याला त्या घटावरती टाकायच्या असतात आणि पुनरागमन असं म्हणायचं असतं. त्यानंतर आपल्याला घट उठवायचा असतो. घटाला आधी हळदी कुंकू वगैरे म्हणून नंतर मग ह्या अक्षता व्हायच्या. आता घट उठवताना तो उत्तरेकडे हलवायचा असतो, उत्तरेलाच घट हलवून उठवायचा असतो किंवा काही लोकांकडे उचलून देखील ठेवला जातो. आमच्याकडे उत्तरेकडे तोंड करून थोडासा असा हलवून ठेवला जातो. आता या घटामध्ये जे आपण सुपारी आणि पैसा ठेवला होता, तर अर्थात तो सुपारी आणि पैसा लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही जी ओटी तिथे भरली होती ती ओटी तुम्ही एखाद्या सवाष्ण स्त्रीला द्या किंवा तुम्ही स्वतः देखील वापरली तरीही चालेल. आता ज्या माळी आपण लावल्या होत्या त्या आपल्याला विसर्जन करायच्या असतात, घट सुद्धा विसर्जन करायचा असतो. त्याचबरोबर पूजेमध्ये जेही तांदूळ आपण वापरले ते तांदूळ आपण स्वच्छ धुवून जेवणामध्ये त्याचा गोडभात वगैरे करून खायचा असतो. त्याचबरोबर बघा, आपण जो नारळ कलशावरती जो नारळ ठेवला होतो तो आपल्या परंपरेनुसार आपल्याला करायची असते. तर बघा, तो नारळाचं काय करावं. आता बरेच तुम्हाला असे व्हिडिओ येतील, नारळाला देवी स्वरूप मानलं, त्याला फोडू नका, त्याला 9 दिवस पूजलं, त्याला विसर्जन करू नका, असं काहीही नसतं. जेव्हा आपण तो घट हलवतो आणि जेव्हा आपण पुनरागमन असं म्हणतो तेव्हा आपण तो घट हलवल्यानंतर आपण त्यातले प्राण काढून घेतलेले असतात. त्यामुळे त्यावर वार केला आणि मग तो विसर्जन करायचा असले प्रश्न मनात आणायचे नाही. कृपा करून तुमच्याकडे पूर्वापार जी पद्धत चालत आलेली आहे, म्हणजे तुमच्या सासूबाईंना विचारला, जर पहिलेपासून तुमच्याकडे जर तो नारळ विसर्जन केला जात असेल तर तो तुम्ही विसर्जनच करायचा. जर तुमच्याकडे प्रसाद म्हणून फोडून तो खाल्ला जात असेल तर तुम्ही तो फोडून खायचा. आता जे नवीन आहेत, ज्यांना असं वाटत आहे, ज्यांना ह्या दोन्ही पद्धत चुकीच्या वाटत आहेत, जसं की देवी स्वरूप मांडलं विसर्जन करू कसं करू, देवी स्वरूप मांडलं वार कसा करू त्यावर, तर त्यांना सांगते त्यांनी सरळ शेतामध्ये त्या नारळाचं झाड लावायचं किंवा एखाद्या कुंडीमध्ये तो नारळ तुम्हाला पुरायचा, झाड स्वरूपात लावून द्यायचा. झालं. आता <coughs> कलशावरच्या नारळाचं झालं. ओटी आपल्याला वापरायची आहे. बाकीचं सगळं साहित्य जे माळा वगैरे आहेत त्या निर्माल्यात टाकायचे आहे. आणि जो कडकणीचा जो प्रसाद असतो तो आपल्या घरातल्यांनीच, आपल्या कुळाचारातल्या लोकांनी हा खायचा असतो. त्याचबरोबर बघा, आता जो अखंड दिवा आहे, लक्षात घ्या, ज्या दिवशी तुमचा घट उठणार आहे म्हणजे अष्टमीला असेल किंवा नवमीला असेल तर त्या दिवशी आपला एक अंदाज घेऊन त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं, म्हणजे जेणेकरून उठेपर्यंत तो दिवा राहील आणि नंतर थोडा वेळ राहील. अशाच पद्धतीने बघा तो दिवा आपण आता त्याच्यात जर तेल जास्त असलं तर मग ते तेल काढून घ्यायचं आणि तोंडाने फुकायचं, असं अजिबात करायचं नाही. दिव्याची वात मोठी करून टाकायची, दिवा लवकर तो शांत होऊन जाईल. आता दिव्याच्या वातीचं काय करायचं, अखंड ज्योत आपल्या घरामध्ये अखंड ती ज्योत तेवत होती. माता लक्ष्मी, माता देवी, दुर्गा देवी आपल्या घरामध्ये विराजमान होती, आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये निवास करत होती, आपल्या घरामध्ये निवास करत आहे. अशाच स्वरूपाने तुम्हाला ती जी वात आहे ती घ्यायची आहे. एका पंटीमध्ये 2-4 कापराच्या वड्या टाकायच्या आहे, ती वात त्यावर टाकायची आहे आणि संपूर्ण घरामध्ये ती वात तुम्हाला फिरवायची आहे. नंतर ती जी राख आहे ती तुम्हाला घराच्या तुळशीचं झाड सोडून कुठल्याही कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता. तर बघा, असा त्या वातीचा उपाय. वात तशीच फेकून द्यायची नाही, ती खूप पवित्र वात असते. आणि आपण बघा, मी मगाशीच सांगितलं, घटाला घट उठवण्याआधी घटाला क्षमा याचना आवर्जून करावी आणि माता तू माझ्या घरामध्ये कायमस्वरूपी निवास कर, तुझी कृपादृष्टी माझ्या घरावर कायम राहू दे, तू माझ्या कुळाचा उद्धार करणारी आई आहेस, तू माझी देवी आहे, मी तुझं लेकरू आहे, तर माझ्या ज्या काही चुका असतील त्या क्षमा कर, अशी तुम्हाला मनाभावापासून प्रार्थना करायची असते. मंत्र स्तोत्र म्हटलेच पाहिजे असं काहीही नाही, आपला भाव देवापर्यंत पोहोचणं जास्त गरजेचं आहे. तर बघा, घटाच्या साहित्याचं, नारळाचं, ओटीचं संपूर्ण आपण बघितलं. त्याचबरोबर नैवेद्य, तुमच्याकडे कुठला नैवेद्य बनवला जातो, मात्र पुरणाचा नैवेद्य आणि खिरेचा नैवेद्य आपल्याला आवर्जून हा बनवायचाच असतो. त्याचबरोबर बघा, जेव्हा आपण घट हा हलवत असतो तेव्हा मी तुम्हाला सांगितलं की तो उत्तर दिशेला हलवायचा असतो. मात्र हलवत असताना ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप देखील तुम्हाला करत राहायचा असतो. आता दुसऱ्या दिवशी आमच्याकडे दसऱ्याच्या दिवशी तो घट विसर्जन केला जातो. तर ते जे धान, जे काही धान आपल्याकडे उगवलेलं असतं, तर ते धान तोडून बायकांनी थोडंसं केसांमध्ये माळायचं असतं, पुरुष लोक टोपीमध्ये माळतात. त्यानंतर ते धान जे आहे ते देवांना देखील थोडं थोडं वाहिलं जातं. बघा, तिथे ठेवलेली ओटी तुम्ही असं नाही की तुम्हाला जर वापरायची नसेल तर तुम्ही एखाद्या सवाष्ण स्त्रीला देखील ती ओटी देऊ शकता. आणि अर्थ आपले उपवास जेव्हा आपला घट उठतो तेव्हा सुटत असतात. तर नवमी ही 1 ऑक्टोबरला आहे आणि 30 सप्टेंबरला अष्टमी आहे. अष्टमीचा इच्छाप्राप्तीचा उपाय आपण बघितला आहे. मात्र अष्टमीच्या दिवशी देवीला लवंगांचं अर्चन आवर्जून करायचं आहे. लवंगा अर्पण देखील करायचे आहेत. अर्चन वेगळं, अर्पण वेगळं. हा व्हिडिओ मी लवकर तुमच्याबरोबर शेअर केली. अतिशय सुंदर देवीची अशी आवडती लवंगांची सेवा आहे, तुम्ही आवर्जून करा.